स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलिसांनी घरफोडी चोरी करणारी सराईत आंतरजिल्हा टोळी जेरबंद करून 17 गुन्हे उघडकीस आणले. यामध्ये 19 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरण्यात आलेले मोटरसायकल, मोबाईल असा एकूण 15 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामध्ये नारायणगाव बायपासला असणाऱ्या अभय पाटे यांच्या घरफोडीच्या गुन्ह्याचा देखील समावेश असल्याचे स्थानिक गुन्हे शाखीय विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर व नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी सांगितले. गणेश गोवर्धन काळे वय 24 वर्ष, मिलिंद ईश्वर भोसले वय 26 वर्ष, दोघेही राहणार अहमदनगर असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या इसमांची नावे असून पुणे ग्रामीण जिल्ह्यात बंद घरामध्ये दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल झाल्याने पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखा व विभागातील पोलीस अधिकारी, अंमलदार यांची बैठक घेऊन गुन्हा घडलेली ठिकाणे, गुन्ह्यांची वेळ, गुन्ह्यांची कार्यपद्धती याचा आढावा घेऊन योग्य ते मार्गदर्शन करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेची 4 तपास पथके तयार करण्यात आली होती. या गुन्ह्यांचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत असताना अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले यांनी पाटेमाळा येथील घटनास्थळी भेट दिल्यानंतर स्थानिक इसमांकडील माहितीच्या आधारे घटनास्थळापासून काही किलोमीटर अंतरावर संशयित दुचाकीवर 3-4 इसम हे पाटेमाळा येथील घटनास्थळाकडून कल्याणनगर हायवेकडे रोड जाताना दिसून आल्याची माहिती मिळाल्याने तपास पथकाने मोटरसायकलचा मार्ग तपासत नगर MIDC पर्यंत संशयित आरोपींचा माग काढला. उपलब्ध फुटेजच्या आधारे गोपनीय बातमीदारांकडून बातमी मिळून आरोपी गणेश काळे, मिलिंद भोसले यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी इतर 2 साथीदारांच्या मदतीने गुन्हा केला असून त्यापैकी एक अल्पवयीन आहे. तसे गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे दागिने सोनाराकडे तारण ठेवले असल्याचे सांगितले. सदर सोनाराकडून सोने, मोटरसायकल, 4 मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत करून एकूण 17 घरफोडीचे चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. या गुन्ह्यातील आरोपी मिलिंद उर्फ मिलिंद ईश्वर भोसले याच्यावर अहमदनगर, बीड, पुणे ग्रामीण जिल्ह्यातील घरफोडी, जबरी चोरी, मालमत्ता चोरीचे 16 गुन्हे दाखल असून सदर आरोपीने जुलै 2023 मध्ये शिरूर पोलीस स्टेशन हद्दीत गावठी पिस्टलने फायर करून जबरी चोरी केली होती. सदर गुन्ह्यातून मे 2024 मध्ये तो जामिनावर बाहेर आला होता. सदरची कामगिरी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, बारामती विभाग अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Gawade, Kuldeep Sankpal, police sub inspector Abhijit Sawant, Narayangaon police स्टेशनचे पोलीस सब इन्स्पेक्टर जगदीश पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार दीपक साबळे, सचिन घाडगे, संदीप वारे, अक्षय नवले, जनार्दन शेळके, राजू मोमीन, अतुल डेरे, मंगेश ठिगळे, विक्रम तापकीर, तुषार पंधारे, संजू जाधव, सागर धुमाळ, अजित भुजबळ, विजय कांचन, अजय घुले, ज्ञानदेव क्षीरसागर, राहुल घुबे, रामदास बाबर, तुषार भोईटे, मंगेश भगत, सागर Ramdas, Yogesh Nagargoje, Dheeraj Jadhav, Nilesh Supekar, Balasaheb Karande, Asif Shaikh, Abhijit Ekshinge, Swapnil Ahiwale, Vinod Pawar, Nilesh Shinde, Balasaheb Khadke, Samadhan Naiknavare, Rahul Pawar, Hanumant Pasalkar, Mahesh Bankar, Hemant Virole, Vinod Bhokare, Prasanna Ghadge, Kashinath Rajapure, Dagdu Virkar, महिला पोलीस हवालदार सुजाता कदम, नंदा कदम, स्वाती पाटील तसेच नारायणगाव पोलीस स्टेशनचे अंमलदार संतोष कोकणे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, सुभाष थोरात, अमोल मिडगुले, निलेश जाधव, जितेंद्र पाटील, महिला अंमलदार शुभांगी दरवडे, शीतल गारगोटे, सोनाली गडगे, नीता शेळके, कविता गेंगजे यांनी केली असून आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन करत आहेत. Day today news, Narayangaon.
Audio Jungle.